नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे अनंतचतुर्दशी, म्हणजेच की शनिवारच्या दिवशी अनंतचतुर्दशी आहे. तर अनंत चतुर्दशीपर्यंत तर प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी गणपती बाप्पाच्या ह्या सेवा करतच असते. आता आपल्या मुलांचे विघ्न दूर व्हावे, मुलांची मुलांवरती काही संकटं येत असतील तर ते संकटं दूर व्हावे म्हणून, कारण की गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत. मुलांचे म्हणा किंवा घरातील सगळे विघ्न दूर करत असतात आणि गणपती बाप्पा आपल्याकडे दहा दिवसासाठी आलेले असतात. त्यामुळे गणपती बाप्पाचा आपल्याकडून जेवढ्या पद्धतीने सेवा करणं होतं तेवढ्या पद्धतीने मग सेवा करायचं आहे. आता आपल्या घरामध्ये लहान मुलं असो किंवा मोठी मुलं असो, प्रत्येक मुलांमध्ये काय ना काय संकटे म्हणा अडचणी येत असतात. मुलांमध्ये अभ्यासात प्रगती होत नाही किंवा मोठी मुलं असतील तर नोकरीमध्ये प्रगती होत नसेल किंवा मुलांवरती सतत काय ना काय अडथळे निर्माण होत असतील. एखादं तुमच्या मुलाचं काम आहे की ते काम पूर्ण होत नसेल तर त्यावेळेस आईने आपल्या मुलांसाठी हिरव्या मुगाचा उपाय करायचा आहे. कारण की हिरव्या मुगाचा उपाय कसा करायचा आहे, तो उपाय केल्यामुळे काय होईल, तर ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला ही माहिती पूर्णपणे समजेल. लहान मुलं असो किंवा मोठी मुलं असो किंवा मुली असू द्या, प्रत्येकांना काय ना काय अडचणी ह्या निर्माण होतच असतात. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय आईनेच करायचा आहे मुलांसाठी. मुलगा असो किंवा मुलगी असो या दोघांसाठी पण हा उपाय करू शकता. ज्या काही आपल्या मुलांच्या म्हणा प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी म्हणून असे प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांसाठी वाटत असते. कधी कधी काळी मग काय होत असतं की कुंडलीमधील दोष असल्यामुळे पण मुलांना सतत संकटे येत असतात. आता लहान असो किंवा मोठा असो, त्यावेळेस मग आपल्याला हिरव्या मुगाचा उपाय करायचा आहे. आता हिरवे मूग जे आहे तर बुध ग्रहाचे कारक असतात, म्हणून मग हिरवे मूग आपल्याला घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला मूठभर हिरवे मूग लागणार आहेत. आता जे मूग तुम्ही घेणार आहात तर ते चांगले घ्यायचे आहेत. आता जर तुमच्याकडे मूग नसतील तर मग बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की आम्ही मुगाची डाळ घेतली तर चालेल का, तर नाही, आपल्याला हिरवे अखंड मूगच घ्यायचे आहेत. आणि मग नंतर काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. हा उपाय तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत करू शकता, म्हणजेच की शनिवारी अनंतचतुर्दशी आहे. जर तुम्हाला शनिवारपर्यंत नाही करायला शक्य झालं तर तुम्ही शनिवारच्या दिवशी पण करू शकता. तर हा उपाय मग सकाळी लवकर उठायचा आहे. सकाळी लवकर उठला उठून स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. यामुळे काय होईल की शरीरामधील नकारात्मकता निघून जाईल, शरीर शुद्धीकरण होईल आणि मगच हा उपाय आपल्याला करता येईल. त्यानंतर मग काय करायचं आहे, देवपूजा करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण दररोज देवपूजा करत असतो त्याप्रमाणे देवपूजा करून घ्यायचं आहे. आता गणपती बाप्पाची मूर्ती आपल्या देवघरामध्ये प्रत्येकाकडे असतेच, तर गणपती बाप्पाची मूर्ती घे तामणामध्ये घ्यायचं आहे. मूर्तीला अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर धूपदीप लावायचा आहे.
आता हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी पण करू शकता. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की दुपारी केला तर चालेल का, पण आपण बारा ते चार या वेळेमध्ये कोणत्याही देवाच्या म्हणा किंवा कोणतेही विधी आपण करत नाही. देव म्हणजे शुभ कार्य असेल किंवा कोणतेही पूजा वगैरे असतील तर त्या आपण एकतर बाराच्या अगोदर करतो किंवा मग चारच्या नंतरच. त्यामुळे मग तुम्ही बाराच्या अगोदर करायचा आहे किंवा मग चारच्या नंतर हा उपाय केलात तरीही चालेल. आता जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा असतील, म्हणजे गणपती बाप्पाची स्थापना असेल, अजून विसर्जन जर तुम्ही गणपती बाप्पाचं केलं नसेल तर मग तुम्ही गणपती बाप्पा पुढेच बसून हा उपाय करायचा आहे. आणि जर तुमच्या घरातील गणपती बाप्पा पाच दिवसाचे होते, सात दिवसाचे होते आणि मग तुम्ही विसर्जन केलं असेल तर मग तुम्ही देवघरापुढे बसून हा उपाय करायचा आहे. त्यासाठी मग काय करायचं आहे, गणपती बाप्पा पुढे आपल्याला एक आसन घेऊन बसायचं आहे. आणि मग जर तुम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन केलात तर देवघरापुढेच बसायचं आहे. नसेल केलात तर मग जिथे गणपती बाप्पाची स्थापना केलेली आहे तुम्ही तिथे बसू शकता. त्या अगोदर काय करायचं आहे, आपल्याला एक देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि एका वाटीमध्ये म्हणा किंवा एखाद्या प्लेटमध्ये आपल्याला मूठभर हिरवे मूग घ्यायचा आहे आणि गणपती बाप्पा पुढे ते जे मूग आहेत तर ते ठेवायचे आहे आणि तिथेच बसायचं आहे आपल्याला आसन घेऊन. मग तिथे बसल्यानंतर आपल्याला तीन वेळा अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. आता जर तुम्हाला अथर्वशीर्ष तीन वेळा म्हणणं शक्य होत नसेल तर मग तुम्ही काय करायचं आहे, मोबाईलवरती यूट्यूबवरती म्हणा लावू शकता. यूट्यूबवरती अथर्वशीर्ष लावून मग श्रवण करून हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि मग तुम्ही श्रवण केलात तरीही चालेल. प्रत्येकाला अथर्वशीर्ष हे येतच असेल असे नाही, त्यामुळे मग तुम्ही अशा पद्धतीने पण हा उपाय करू शकता. आणि त्यानंतर काय करायचं आहे, एक वेळा आपल्याला फलश्रुती म्हणायचं आहे आणि फलश्रुती म्हणून झाल्यानंतर आपल्या घरातील लहान मुलं असो किंवा मोठी मुलं असो तर त्या मुलांना घरातील बोलवायचं आहे आणि एक आसन द्यायचं आहे आणि त्या आसनावरती मुलांना बसायला सांगायचं आहे. आता ज्यावेळेस तुम्ही मुलांना आसनावरती बसायला सांगणार असाल त्यावेळेस पूर्व आणि पश्चिम दिशेला तोंड येईल असंच मग मुलांना त्या आसनावरती बसवायचं आहे. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, आता जे मूग आहेत तर ते मूग आपल्याला घ्यायचं आहे आपल्या हातामध्ये आणि सात वेळा मुलांवरून ते जे मूग आहेत तर ते ओवाळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरत असतो त्याचप्रमाणे ते जे मूग आहे तर सात वेळा ओवाळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. मुलांचे जे पण काही सर्व विघ्न असतील, मुलांमध्ये जे पण काही संकटे वगैरे येत असतील मुलांवरती, लहान असो किंवा मोठा असो, तर त्या मुलांचे विघ्न दूर होण्यासाठी मग प्रार्थना करायचं आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे, जवळपास जिथे कुठे गणपती बाप्पाचं मंदिर असेल तर तिथे आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे आणि आपण जे हिरवे मूग मुलांवरून ओवाळून घेतले आहे तर ते मूग मग आपल्याला जिथे मंदिर असेल मंदिरामध्ये जायचं आहे आणि मंदिरामध्ये गणपती बाप्पांना ते जे मूग अर्पण करायचं आहे. आता मंदिरामध्ये सकारात्मक वातावरण जास्त प्रमाणात असते, म्हणून मग आपण मंदिरामध्ये हा उपाय केला तर त्याचं फळ आपल्याला लवकर मिळत असतं, म्हणून मंदिरामध्ये हा उपाय आपल्याला करायचा असतो. आता हा उपाय तुम्ही शनिवारपर्यंत कधीही करू शकता. शनिवारच्या दिवशी तुम्ही सकाळी करू शकता किंवा गणपती बाप्पाचं विसर्जन करण्या अगोदर पण तुम्ही हा उपाय करू शकता. आता शनिवारच्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन करणार असाल त्या अगोदर पण तुम्ही हा उपाय करून मग गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की आमची मुलं बाहेरगावी राहतात, मोठी मुलं आहेत, मग त्यावेळेस काय करायचं आम्ही? आता जर तुमची मुलं बाहेरगावी राहत असतील तर त्यावेळेस मग काय करायचं आहे? आता मुलांचा फोटो प्रत्येकांकडे असतोच, तर मुलांच्या फोटोवरून सात वेळा ते जे मूग आहे तर ओवाळून घ्यायचं आहे. आणि मग किंवा मग तुम्ही असं पण करू शकता, चार दिशांना ओवाळून घेऊ शकता आणि जिथे कुठे गणपती बाप्पाचं मंदिर आहे तर त्या मंदिरामध्ये जाऊन मग हे जे मूग आहे तर हे अर्पण करू शकता. तर असं केल्यामुळे काय होईल की आपल्या मुलांची जे विघ्न आहेत, संकट येत असतील मुलांवरती तर ते संकट दूर होतात, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होते, नोकरीमध्ये प्रगती होते. त्यामुळे मग आईने आपल्या मुलांसाठी खास हा उपाय करायचा आहे, कारण की हा उपाय करण्यासाठी आपल्याला परत वर्षभर संधी नसते. आपण गणपती बाप्पाची जी सेवा आहे तर ह्या दहा दिवसामध्येच आपल्याकडून सगळ्यात जास्त सेवा होत असते, म्हणून मग आईने खास आपल्या मुलांसाठी हा आवर्जून उपाय करायचा आहे. आता ज्या महिलांना मासिक धर्म असेल तर त्या महिलांना हा उपाय करता येणार नाही. जर घरामध्ये सुतक असेल तर त्यावेळेस घरातील कोणालाही हा उपाय करता येणार नाही. तर मग उपाय कसा करायचा आहे हिरव्या मुगाचा ही माहिती तर तुम्हाला समजलीच असेल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.